नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी रम्या, चेन्नईत राहते. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने माझ्यासाठी एक अविश्वसनीय चमत्कार घडला. गेल्या वीस वर्षापासून आम्ही महान चमत्कार बघत आहोत, ऐकत आहोत व अनुभव घेत आहोत. मी असा एक चमत्कार सांगत आहे ज्याने आमचे आयुष्य बदलून टाकले. माझा भाऊ राजाराम ह्याने तिरुनेलवेलीमध्ये घर विकत घेतले व तो तिथे राहतो. तो घरूनच एका I T फर्मसाठी काम करतो. एक दिवस त्याच्या मुलीला शाळेत सोडून तो परत येत होता. तो त्याची स्कूटर चालवत होता आणि विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका स्कूटरने त्याला सरळ धडक मारली आणि त्या स्कूटरचे समोरचे चाक थेट त्याच्या पोटावरून गेले. त्याला लगेच तिरुनेलवेलीच्या हाय ग्राउंड हॉस्पिटलमध्ये भरती केले. त्याची तपासणी केलेल्या डॉक्टरांनी त्याच्या किडनीला पूर्णपणे दुखापत झाल्याचे सांगितले आणि पित्ताशय, स्प्लीन वगैरे पोटातील अवयवांना पण संपूर्णपणे इजा झाली होती. त्याच्या बरगड्या तुटल्या होत्या व हृदयात रक्ताची एक गुठळी आली होती. त्याची खराब झालेली किडनी काढून जरी टाकली तरी त्याच्या जीवाला धोका असल्याचे व त्याची सर्जरी केली तर अजून खूप जास्त समस्या निर्माण होतील असे डॉक्टरांनी सांगितले. यश मिळण्याची शक्यता फक्त पन्नास टक्के होती. त्याशिवाय त्याच्या मूत्रमार्गातून सारखे रक्त येत होते, त्यामुळे डॉक्टर सर्जरी करू शकणार नाहीत असे त्यांनी सांगितले. प्रथम हा रक्तस्राव थांबणे गरजेचे होते आणि माझ्या भावाच्या तोंडात पाण्याचा थेंबही टाकायचा नव्हता. घाबरलेली माझी आई श्री अम्मा भगवानांच्या एका भक्ताच्या सांगण्यानुसार श्री अम्मा भगवानांची श्रीमूर्ती व थोडे सोमाजल घेऊन धावतच हॉस्पिटलमध्ये आली. तिने माझ्या भावाच्या डोक्याजवळ श्रीमूर्ती ठेवली. माझ्या भावाला परत तपासायला आलेल्या डॉक्टरांनी सांगितले की मूत्रमार्गातील रक्तस्राव थांबला होता व आम्ही त्याला पाणी देऊ शकत होतो. श्री परमज्योती भगवती भगवानांनी ताबडतोब हा चमत्कार केला होता. रक्त येणे बंद झाले. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता डॉक्टरांनी त्याची सर्जरी करून किडनी काढून टाकण्याचा निर्णय घेतला. आमचा परिवार व सर्व भक्त प्रार्थना करत होते. आमच्या दासाजींनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे मध्यरात्री आम्ही नवरात्री हवन, नवग्रह हवन व नेमममध्ये आरोग्यपूजेची नोंदणी केली.
दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या भावाची तपासणी करताना त्याच्या किडनीत काहीतरी कार्य होत असल्याचे, त्यात प्राण आल्याचे चिन्ह दिसत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तो आनंद इतका होता की आम्हाला आमचे आयुष्य परत आले आहे असे वाटले. सर्जरी तीन तास पुढे ढकलली. आम्ही हवनाची फक्त नोंदणी केली होती. आम्ही हवनात भागही घेतला नव्हता. डोंगरा एवढे उंच असलेले कर्म कमी केल्याचे आम्ही बघितले. तीन तासानंतर किडनीत अजून सुधारणा झाली होती आणि सर्जरी दुसऱ्या दिवसापर्यंत लांबणीवर टाकण्यात आली. अशा प्रकारे सर्जरी एक एक दिवस पुढे ढकलत आठवडा गेला. किडनी कार्याच्या प्रत्येक रिपोर्टमध्ये सुधारणा दिसत होती. हॉस्पिटलमध्ये प्रत्येक व्यक्तीला आम्ही श्रीमूर्ती दिली व हा चमत्कार साजरा केला. श्री परमज्योती भगवती भगवानांवर कधीच विश्वास न ठेवणारी माझी भावजय त्यांच्यावर विश्वास ठेवू लागली. एक महिन्यानंतर माझ्या भावाच्या किडनीत सुधारणा होऊ लागली व फक्त गोळ्या घेऊन काम करू लागली. आमच्या परिवारातील लोक व मित्र ज्यांनी हे बघितले ते थक्क झाले. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले होते. ते म्हणाले, अनेक श्रीमंत लोक आम्हाला येऊन सांगतात की कोट्यावधी रुपये लागू देत, पण आमच्या नातेवाईकाची किडनी वाचवा. अनेक वेळा त्यांनी आम्हाला पैसे देऊनही आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही. हा खरोखर वैद्यकीय चमत्कार आहे आणि किडनी काम करत असल्याची टेस्ट ह्या महान चमत्काराची साक्ष आहे. आम्ही विलक्षण आश्चर्यचकित झालो होतो. श्री अम्मा भगवानांच्या संरक्षक अनुग्रहाच्या रक्षा कवचाखाली खूप सुरक्षित असल्याची जाणीव होत होती. कर्म कमी झाले होते. माझा भाऊ चांगला बरा झाला. ह्यापेक्षाही जास्त म्हणजे ह्या दिव्य अनुग्रहाची परिवर्तनशील शक्ती आम्ही बघितली होती. आमच्या प्रार्थना ऐकून असे कर्म संपवून माझ्या भावाचे आरोग्य व आयुष्य परत देण्यासाठी श्री अम्मा भगवानांना माझी अपार कृतज्ञता. आज आमचा परिवार शांती, विश्वास व भक्तिभावात राहत आहे. आमच्या आयुष्यात श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्य उपस्थितीची परिवर्तनीय शक्ती आम्ही बघत आहोत. सर्व आशीर्वादांसाठी व संपूर्ण परिवर्तित आयुष्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना अपार कृतज्ञता.